बाळू, बाळू, नको जाऊ बघ, ऐक. हो का, आई आई आहे मी तुझी. रागात बोलली असं, पण असं घर सोडून जाऊ नको पोरा. तुझ्याशिवाय तर कोण आहे मला? नको जाऊ बाळू, ऐक माझं.
आहे, माझा हात सोड, हात सोड माझा. परत आहे ना उगं मी असं हात बी जे जडला ना तर उगं तिकडे जाऊन पडशील आणि परत म्हणशील की पोराने हाणलं मारलं, परत सगळ्या गावामध्ये आहे ना दौंडी देशील तू. सोड माझा हात, आता रडून फायदा नाही. त्यावेळेस आहे ना तू त्यात तुला लय तारा बाईचा पुळका आलता ना, बस तिला सगळं तिच्या नावावर कर, सगळं काय करायचं ते कर. माझा हात सोड. तुला काळं पांढरं करायचं आहे, तुझा मुलगा मेला म्हणून समजायचं आहे ना, तर आता तुझा मुलगा मेला म्हणून समज. हं?
अरे बाळू, बाळू, मी मी ना तुला रागात बोलली असेल बघ, रागात बोलली असेल. ऐक, तू नको घर सोडून जाऊ. तू गेला तर कोण आहे राहतं? एकटी काय करू मी जगून सनी? तू गेला तर मी मरून जाईल बाळू. ऐक तू, थोडा विचार कर माझा रे, विचार कर बाबा. लहानाचं मोठं केलंय काय तुला? काय असं किती लाडाने वाढवलंय रे. हा, ऐक तू बाळू, नको जाऊ, ऐक तू. काय रे बाळू, हा तुझी आई बोलली म्हणून सनी काय झालं? ती बिचारी तुला अडवते ना, तिचं तर जरा मान राख. दुसरी कोणी आई असती तर नसतं अडवलं. तिचा किती जीव आहे तुझ्यावर माहीत आहे का तुला? हा, हे बघ, तुला काय मला बोलायचं ते बोल, पण तिचं मन नको दुखू. अरे मी बघितलंय तिने किती हाला अपघातून तुला वाढवलंय ती.
तारा मावशी, तुम्हाला तर लाज सोडली तुम्ही. तुम्हाला हजार वेळा सांगितलं तुमचं तोंड दाखवू नका, आम्ही तुमच्या घरी येत नाही तोंड दाखवायला, तर तुम्हाला तोंडच दाखवायचंय. त्यामुळं माझं तोंड कुणाला दाखवत नाही. हां, तसं तर काय माहिती आहे का, आईने सांगितलंच आहे तुझं काळं पांढरं कर, तुझं थोबड दाखवू नको मेलं म्हणून. हे सगळं तुमच्यामुळे झालंय ना. तुम्हाला आतून गुदगुल्या होत असेल, आनंद होत असेल का नाही तारा मावशी? तुमच्या मनासारखं झालंय ना. हेच पाहिजे होतं ना तुम्हाला की मी मी सोडून जावं म्हणून तरी घर, आणि माझ्या आईला तुम्हीच रडवलं या. त्यामुळे तुम्ही शिकवू नका शहाणपणा. हां.
हे बघ बाळू, ती त्या आईच्या जीवाकडे बघ जरा. हं? रागामध्ये बोलली असेल तुला, तू चुकतंय ना म्हणूनच ती बोलली. उद्या तिला काय कमी जास्त झालं ना तर परत तिला काय झालं तर खरंच परत किती जरी वरडला मोठ्याने, किती जरी रडला, काही केलं तर ती भरून येणार नाही. तिच्या जीवाला जप जरा आहे तोपर्यंत. हा, चांगलं सांगते मी. ऐकायचं असेल तर ऐक, नाही तर नसेल ऐकायचं तर तुझी मर्जी बाबा, पण जरा येड्यासारखं करू नकोस.
तारा मावशी, इथून निघून जाता का तुम्ही? हां, जावा, तुमची कामं धंदा बघा जावा. आमच्या आमच्या घरामध्ये तुमचं लक्ष हे करू नकास. जावा जावा, तुम्ही इथून जावा लवकर. हां, तुमच्यामुळेच भांडणं झालेत ना, नाही तर माझ्या बघायला आला का तमाशा बघायला आलात? जावा इथून तुम्ही.
बरे बाबा, जाते मी, पण जरा आईकडे लक्ष दे, लक्षात ठेव, हाय तोपर्यंत जप.
हां आई, आता रडण्याचं काय नाटक करू नको. आता मी आहे ना तुझ्या सगळं मनासारखं करेल. हां, तू आहे ना तुला अक्षरशः मी मेलेलं बघायचं आहे ना, तर मी काय मरत नाही आहे. काय माहिती आहे का, देवाने आपल्याला आहे ना आयुष्य दिले तर उगाच कशाला मारायचं आहे आपण. पण तुझ्यापासून मात्र मी नक्कीच लांब जाईन. हां, तुला माझा थोबाड आवडत नाही आहे ना, ठीक आहे. हां, एवढी नफरत करते का माझ्यासोबत? आता आहे ना मला अडवण्याचा प्रयत्न करू नको. तुला वाटत असेल तू रडल्यानंतर मी थांबल, मी थांबत नाही बघ आई. मला मसले वाईट वाटतंय, पण जाऊ दे. तुझ्या खुशीसाठी आहे ना मी लांब कुठं निघून जातो. शोधण्याचा प्रयत्न करू नकोस, फोन लावायचा प्रयत्न करू नकोस. येतो मी.
अरे बाळू, काय बोलतोय तू? हा, चुकलं बाळू माझं, माझं चुकलं. अरे असं करू नकोस. ऐक ऐक तू, हे बघ, हे बघ, इथनं पुढं नाही बोलायची मी. तुला जसं वागायचं तसं वाग, पण सोडून घर असं घर सोडून जाऊ नको. आजूबाजूची लोक बघते, जरा बघ बघ जरा थोडं. हा, काय असं करतोय यार? तुझ्या पाया पडते बाळू.
अरे बाळू थांब, बाळू, आयो आयो बाळू थांब रे, ए फरा ए फरा, बाळू थांब की बाळू. अरे आयो काय करू भगवंता, का पोरगं असं करायला लागले, काय झालंय? हा तनयाला, हा तनयाला फोन लावती, म्हणते अगं कुठे गेलाय निघून, काय काय हा किती थांबवलं पण थांबला नाही म्हणते मी. हा हॅलो, हा सोमा, मी बोलते.
हा बोल की आई, का ग बोल.
सोमा, तुला वेळ असेल तर उद्याच्याला येशील का जरा जरा घरला? हा काय झालं ती जरा थोडंसं का नाही ते बाळू म्हणणारा ते त्याच्या आईला का नाही लय बोलला, काय बाय काय बाय, घर सोडून गेलाय. मी त्यांच्या तिथं गेली होती आणि त्याच्या आईला सांगितलं, मला सांगितलं आमच्या घरी यायचं नाही तुम्ही. परत त्याच्या आईला बोलला की ताराबाईच्या घरी जायचं नाही, असा काय येड्या का वाणी करतोय काय माहीत. तर मी म्हणलं तुला नको टेन्शन द्यायला, फोन नाही केला बरं का मी तुला कालपासून, म्हटलं आज फोन करून विचारावं म्हटलं स्वामाला काय झालं, काय तुला फोन बिन केला होता का ती, का काय तुमचं दोघाचं काय झालं का? हा अरे त्याचं ना आईचंच लय हे झालं बघ, लय भांडण झालं त्या दोघाचं, माय लेकराचं. आणि बाळू का नाही निघून गेला अरे घर सोडून सरी, आणि मलाच म्हणतोय ताराबाई तुमच्यामुळं झालं आणि हे.
काय काय सांगते आई तू? म्हणजे तुला म्हणला का घरी यायचं नाही म्हणून आमच्या, आणि त्याच्या आईला सांगितलं का की आपल्या घरी येऊ नको म्हणून? ठीक आहे ठीक आहे आई, मी उद्याच्याला का नाही 2 दिवसात सुट्टी काढून येतो मी आणि सांगतो तुला डिटेलमध्ये काय काय झालं काय नाही, त्या बाळ्याने इथं येऊन सनी किती तमाशा केलाय ना हे सगळं सांगतो तुला. हां तू काय टेन्शन घेऊ नको. आणि गेला निघून तर जाऊ दे जाऊ दे, आपल्याला काय घेणं देणं नाही. हां मी सांगतो तुला काय करायचं काय नाही सगळं सांगतो व्यवस्थित. तू कुणाला फोन करू नको, कुणाला काय बोलू पण नको. हां आणि त्यांच्या घरी जाऊ पण नको सध्या.
अरे तसं नाही सोमा, पण नक्की काय झालं, तुमचं काय भांडण झालंय का ते तर सांग. हा ते बाळू कशामुळे उगं मला काय म्हणतोय तारा मावशी तुमचं तुमच्यामुळे वाटोळ झालं, तुमच्या पोराला वळण लावा, काय केलं काय मी? हा अरे मला जायचं ते गेलाय घर सोडून सनी आणि आपल्यावरच आरोप करून राहिलाय ते.
आई तू टेन्शन घेऊ नको. हां आपल्यामुळं काय झालेलं नाही, त्याला जरा माज चढलाय, त्याचा माज कसा जिरवायचा ना ते बरोबर गेलंय मी. तू काय टेन्शन घेऊ नकोस. मी आल्यानंतर उद्याच्याला येतोय 2 दिवसात सुट्टी काढून. आणि आता माझं काम काय माहिती का, मी इकडं काय राहणार नाही, येऊन जाऊन करल मी. काय नाही तासाभराचा रोड आहे, पण एक तासभर येऊन जाऊन करल ह्या बाळाची जिरवण्यासाठी. आणि त्यातमध्ये त्याच्या बायकोला सामील केलंय मी. त्या तनयाला फोन केला होता आणि तिला बोलून घेतलं होतं, तिला सगळी स्टोरी सांगितली समजून. तुझ्या नवऱ्याने इथं माझ्या ऑफिसमध्ये येऊन काय तमाशा केला ती ती तनया आणि तिचा भाऊ काय नव्हती विकी का काय नाव आहे बघ, ती दोघंही ना मला भेटायला आली होती, त्यांना सगळी स्टोरी सांगितली मी. त्यामुळे तू चिंता करू नको. आणि हे बघ तुला घरी उद्या आल्यानंतर सगळं सांगतो काय झालं इथं सविस्तर. हा टेन्शन घेऊ नको, काही टेन्शन घेऊ नको. त्याची जिरवायचीच आहे जरा, लय माझ्या पाठीमागं लागलाय ती, त्याला सांगतो तू कुणाचा नाद केलाय ती.
बर बर सोमा, ये लवकर उद्याच्याला तू. आणि त्या तनयाला कशाला काय त्याला कशाला बोलवलं? अरे त्याची बायको आहे ना गरोदर हाय, उगत कमी जास्त झालं तर आपल्यावर परत येईल. अरे हा हे बघ सोमा, तिला सांगायची काय गरज नाहीये. तिचे आई बाप माहिती आहे का, त्यांना कळालं तर लय हंगामा करत्याल आणि सगळं आपल्यावर येईल. अरे
आई तू फोन ठेव, मी तुला सांगितलं ना मी उद्याच्याला आहे ना 2-3 दिवसाची सुट्टी काढून येणार आहे आणि येऊन जाऊन करणार आहे माझं ऑफिसचं काम. इकडं काय राहत नाहीये मी. हा त्याची जिरवण्याची त्याला जागतो, ती माझ्या नादी लागलोय ना. हे बघ आई, तू मी सांगितलं ना तुला तिथं आल्यावर मी सगळं सांगतो म्हणून, फोनवर काय सांगू शकत नाही. आणि हे बघ इथल्या मॅडम ओरडते जरा जास्त फोनवर बोलल्यावर. हा ठेव तू ठेव, मी बोलतो तुला उद्या आल्यावर घरी. हा ठेव, कसलं टेन्शन घेऊ नको.
बर बर, होय होय लेकरा, होय होय, ठेवते ठेवते. हा काळजी घे बाबा. जेवण हे केलं का? हा केलं नसेल तर जेवण कर, काम नंतर कर बाबा. हा
आई, केलं जेवण मी. हा काळजी करू नको, ठेव तू ठेव. हा हा ठेव.
चला आता सोमा उद्या येतोय म्हटल्यावर, पण सोमा म्हणतोय त्या तनयाला बोललो आणि त्याला कशाला सांगायचं, त्या बायकोला काय गरज आहे का? आता ह्या बाळ्या म्हणणारच तू काय डोकं फिरल्याने वागतोय. हा आई एवढं पाय धरून सनी अक्षरशः जाऊ नको जाऊ नको म्हणते, आणि आई बोलली म्हणून ह्याच्या एवढं जीवाला लागलं काय? हा अरे जन्मदाती आई आहे की, आणि एवढं कसलं तू घेतोय मनावर? ह्याला काय आईची कदर नाही, आमची तर काय असायची. जाऊ दे आता सोमा आल्यावर सांगतोय काय झालं काय नाही. आता त्या सोमाने त्याच्या बायकोला सांगितलंय, काय सांगितलंय? सोमा म्हणत होता तमाशा केला येऊन सनी. हा कशामुळे माझं पोरगं कामाला लागलं आणि त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन काहून तमाशा केला बरं त्याने? हा काय गरज आहे का त्याला? बघू, माझं पोरगं तर काय आता म्हणत होतं टेन्शन घेऊ नको आहे म्हणलं, म्हणजे ह्याचा अर्थ काय आमच्यावर काय नाही. हा नाही, ह्या बाळ्याने तिकडं माझ्या तिकडं पोराच्या कामावर जावं, तिथं तमाशा करून ह्याला काय भेटलं? हा आणि वरून म्हणतो काय आमच्या घरी येऊ नको हे करू नको. हा अरे कसं काय एवढा कसा बदल? अरे अरे बाळू, माझ्या पोरापेक्षा तुझ्यावर जीव टाकला. हा तुझं लग्न लावून दिलं त्या तनयासोबत आणि तूच आमच्यावर उलटला आता रे बाबा. माझ्या बहिणींनो आणि भावांनो नमस्कार. आज छोटासा व्हिडिओ झालाय बरं का. अहो आज टाकणारच नव्हते व्हिडिओ. काय झालंय माहितीये का? अहो तुमच्या शांताबाईची व्हिडिओ वरती का नाही, अहो ते आजारी हो, जास्त नाही बरं, थोडीशी सर्दी खोकला. हा त्यामुळं का नाही तिला बोलताना, ती सर्दी झाल्यामुळं का नाही तिला आहे ना असं बोलताना आहे ना थोडा दम भरल्यासारखा होतोय. म्हणून छोटासा व्हिडिओ बनवलाय, घ्या बरं का समजून सनी तुम्ही. हा चला तर मग बघा व्हिडिओ. आणि उद्याच्याला आहे ना व्हिडिओ येईल का नाही ते पण माहीत नाहीये, बहुतेक नाही येईल असंच समजा तुम्ही, कारण थोडीशी तिची तब्येत बिघडली ना शांताबाईची. मग परवापासून आहे ना रेग्युलर व्हिडिओ येईल, क्षमा करा बरं का.